ज्या ठिकाणी सभा आहे त्याच ठिकाणी सभा असताना मी ज्यावेळेस राऊंड मारत होतो, राऊंड मारता मारता मला वडार भवन दिसलं आणि ते वडार भवन दिसल्यानंतर माझं काय मन काय राहिलं नाही. म्हणलं तिथं वडार भवनमध्ये जाऊन यावं, किती माझा वडार समाज आहे. परंतु खरं तर आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना मी धन्यवाद करतो की साहेब, त्या वडार भवन सुद्धा तुमच्यामुळे आज मला बघायला भेटलं. आता वडार भवन मध्ये सुद्धा वडार समाज मला न्यावं लागणार आहे. महाराष्ट्राचे नेते, वडार समाजाचे नेते, संस्थापक अध्यक्ष स्वतःला म्हणतात आणि वडार समाजाचा कार्यकर्ता या व्यासपीठावरती वंचित बहुजन आघाडीचे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर घेऊन येतात. खरं तर मी वडार समाजावरती बोलेल, कारण की आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या व्यासपीठावरती येऊन आगरी कोळी असतील, मुस्लिम समाज असतील, कोळी असतील, अनेक वेगवेगळ्या प्र-, प्रकारचे जाती धर्माचे लोकांनी प्रवेश केला. परंतु प्रवेश करत असताना माझ्या एक लक्षात आलं, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गेले सत्तर वर्षापूर्वी करत होते, त्याच बाळासाहेब आंबेडकर करतात. आता लक्षात आलं पाहिजे समाजाला. या महाराष्ट्रामध्ये गेले एक वर्षभर आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी सभा घेत असते. ती सभा कशासाठी असते? तर गोरगरिबांसाठी असते, छोट्या छोट्या घटकांच्या जाती धर्मासाठी असते. परंतु आता प्रत्येक नेते मंडळाला, प्रत्येक पक्षाला आता त्यांना पाटेचं स्वप्न पडलं असेल की आता सभा घेतलं पाहिजे आपण म्हणून. परंतु एकमेव नेता आमचा असा आहे या महाराष्ट्रामध्ये, ज्या गोरगरिबांचा विषय असेल, या महाराष्ट्राच्या विषय असतील, त्या महाराष्ट्राच्या गोरगरिबांच्या विषयावरती डायरेक्ट काळजापर्यंत हात घालणारा एकमेव prakash ambedkar साहेब आहेत. आणि म्हणून ती सभा जोराने लाखोनी होते. काही सभे होतात, भाड्याचे टट्टू भरून आणतात, थोडेफार गांधी दाखवतात, साहेबांच्या मनानुसार एक कुठलं तरी एक बाटली देतात आणि एक कुठलं तरी खांड देतात, त्या माध्यमातून ते ओव्हरफुल होऊन जातं, परंतु त्याचा काय उपयोग नसतं. सभा बघायची असेल तर या प्रस्थापित या, या पक्षावाल्यांना सांगतो, तर हे समोर येऊन बघा नवी मुंबईमध्ये काय परिस्थिती आहे. तुमच्या शेजारी सुद्धा आहे भारतीय जनता पार्टीची सभा, उद्या त्यांना सांगता कळू द्या, ही खरी सभा आहे ओरिजिनल गोरगरिबांची.
अरे काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? मी दहाच मिनिटं बोलणार आहे, दहा मिनिटात विषय भाषण संपवणार आहे साहेब. मी दोन मिनिटं सुद्धा जास्त बोलणार नाही, टाइम लावून सांगतो. या महाराष्ट्रामध्ये माझ्या वडार समाजाचा विषय असेल, पारधी समाजाचा विषय असेल, कैकाडी समाजाचा विषय असेल, एक आगरी कोळीचा विषय जरी असेल तर बाळासाहेब आंबेडकर थेट त्यांना भेटायला जातात. आता मध्यंतरी नगरमध्ये एक वडार समाजाच्या मुलीवरती बलात्कार करून तिला मारण्यात आलं, खलास करण्यात आलं तिला. परंतु महाराष्ट्रातला कुठला असा नेता, संस्थापक अध्यक्षांनी मला नाही वाटत तिथं गेले, पण माझा नेता तिथं गेला, हे मला अभिमान आणि त्यांच्यावरती गर्व वाटतं, हे मला अभिमान वाटतं. तिथंच नाही, बीड मध्ये सुद्धा एक पारधी समाजाची महिला, तिला नग्न अवस्थेत तिथला आमदार सुरेश धस त्यांची महिला, त्यांची पत्नी त्यांना नग्न अवस्थेत तिला वेगळ्या परिस्थितीने तिची अवस्था करते. त्यावेळेस कुठलाही पक्ष तिथं जात नाही, पण जाणारा फक्त माझा एकमेव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नातू, ते आदरणीय prakash ambedkar साहेब आहेत. त्यांच्याबरोबर आम्ही सुद्धा जातो. या अशा अनेक घटना आहेत. म्हणून मी या नवी मुंबईमध्ये येऊन सांगतो, या नवी मुंबईतल्या वडार समाजाला सांगतो, आपली जात अजिबात लपवू नका, बाहेर या, आदरणीय प्रकाश आंबेडकरच्या पाठीशी उभा राहा आणि आपल्या सगळ्या मागण्या पूर्ण करून घ्या. मी तुमच्या पाठीशी उभा राहतो. आली लगी चिठ्ठी, सुरू नाही झालं आणि संपलं सुद्धा, काय हरकत नाही, संपवतो. परंतु वेळ खूप आहे, कारण की मी नेहमी सांगतो, माझं भाषण बी थांबवलेलं आहे. मला खूप काय बोलायचं होतं, परंतु अजून सभा होणार आहेत, परंतु माझा वेळ, माझी टाइम माझ्या नेत्याला देतो आणि म्हणून मी माझं भाषण संपवतो, इथंच थांबतो. जय वंचित, जय भीम, जय बजरंग आणि जय वडार.
धन्यवाद साहेब. यापुढे मी आमंत्रित करते आपल्या सगळ्यांच्या प्रदेश.